ಕಟ್ಲಕ್ ಬರ್ಲದು ಹಂಗೆ ಇರ್ತದ. हाय ताई, झाले का जेवण? नाही हो चरण दादा, तुमचं झालं का जेवण, चहा पाणी वगैरे? सर्वचे ब्लू काढते, काढेन रे सर्वाचे. कोणाचं काढू? सीमाचं राहू दे फक्त. कोणाचं काढू? ನೋಡ ಎಲ್ಲಿತ್ತಿದು ಮೂಲ್ಯಾಟಿ ಕಟ್ಟ ನೋಡಿಕಿ ಅಂತ ಚಂದ ರೀ. जेव्हा तू नसताना ते आकाश असतंय बर का. कोल्हापूरमध्ये सव्वीस जानेवारी आणि पंधरा ऑगस्ट जिलेबी प्रसिद्ध. हा मावशी, बरोबर हाय. हो ताई, आत्ताच झाले. बर चरण दादा, दोघांचे काढ, दोघे राहू दे. काढते काढते. चॅनल प्रॉब्लेम होतो तुझ्या. काढन रे बाबा, काढीन. सॉरी बरं का आशू. जेव्हा तुम्ही नसता ना तेव्हा त्या आशून मला हे दितई. चॅनल प्रॉब्लेम होतो तुझा. हा, बाय बाय ज्योती, बाय बाय मावशी. सपोर्टिंग देतोय आकाश तेव्हा. हरे हरिबडा. लाईक करा, नवीन असेल तर सबस्क्राईब करा चॅनलला. हिंगडी हिंगडी हिंगडी. मी कधी नसतो सांग बघू. दुपारच्या लाईव्हला कुठं असतो तू? दोन आता किती दिवस बघत आहे तुझं माझ्या लाईव्हवर अजिबात लक्ष नाही, पळून जातो. लाईव्हला लाईक करा, सब करा, सपोर्ट करा. ब्लू त्यांनाच देत असतात की जे जॉईन करू शकतात. हा ना चरण दादा, जय श्रीराम. माझ्या दुपारच्या लाईव्हला कोणी नाही ब्लू वाले. काल तर कोणीच नव्हते. काल परवा दोन दिवस झाले. तू तर येतो. दोन टाइम ठेव तुझं लाईव्ह. दोन टाइम नाही, तीन टाइम ठेवायचे आहे मला, म्हणून तर तीन टाइम घेत आहे ना. जाऊ दे, तुला यायचं असेल तर ये बाबा दुपारच्या लाईव्हला, नाही तर राहू दे. दोन टाइम येतो नाहीतर. माझे प्रॉब्लेम एवढे वाढलेत ना, दुपारी काही गरज नाही यायचं का? खूप गरज आहे. जे असतंय ना दुपारीच असतंय सगळे. स- सकाळी संध्याकाळ म्हणतो ना आपण, कोणी येत नाही जास्त. दुपारच्या लाईव्हला बघ की किती जण असते, तर भरून जात सीसी. नमस्कार ज्योती, कशी आहे? जेवण झालं का? प्रजासत्ताक दिनाच्या शुभेच्छा. आज लाईक क्यूट दिसते. Thank you, तुम्हाला पण. बाय.
सकाळी संध्याकाळी दोन टाइम बास का? मी दुपारी पण घेणार बाबा. दुपारीच काय असतंय, खूप जण असतात लाईव्हला. सकाळी संध्याकाळी तेवढं जण नसतंय, पण दुपारी लाईव्हला खूप जण असतंय. थांब अक्षू, अक्षू थांब. हाय, नवीनच चालू केली का दुपारचं लाईव्ह घ्यायला? हा, नवीनच आहे समज असाच. हाय, लाईक करा, नवीन असेल तर सबस्क्राईब करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. काय झालं ताई? काय नाही हो दादा. त्याने तो चेचा हो गया उरीगी. खूप चिडला आहे. चिडला नाही हो, त्याला सांगत आहे. तो दोन टाइम लाईव्ह ठेव म्हणतोय, मी तीन टाइम लाईव्ह ठेवते म्हणालो. नाहीतर सकाळीच तर संध्याकाळीच तर लाईव्ह बंद ठेवते मग, आणि दुपारीच लाईव्ह घेते मी. अधून मधून जातोय असं. जय श्रीराम, जय मल्हार ताई साहेब, जय श्रीराम, जय.